जान में जान आ गई. मैं तो मैं तो घबरा गया था. एक बार चेक करता हूँ. लड्डू है. क्या बकवास कर रहा है? जूते लड्डू बन गए. लाइटर दे. ये देखो देखो.
आई, आई, आई. होळकॅम्बो खुश झाला.
होळक्यांबो तू टकलो आहे ना मग होळक्यांबो. आई, थुकी उठते ना अंगावर.
होळकॅम्बो हे माझं पाळण्यातलं.
राम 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 राम. ए मांजर हाड हाड हाड. ए मांजर हाड. ए मांजर. कोण आहे कुठे आहे कोण आहे? आयलं कुणीच नाही. बरं झालं. केवढा घाबरलो तो. महेशला उठवलं असतं तर उद्या.
गंग्या,
आगल्या आगल्या.
तू का रडतोस?
तू रडतीस म्हणून. पण तू का रडतीस?
गंग्या, माझं वाटोळं झालं रे.
वाटोळं झालं म्हणजे काय झालं?
आई बापांनी माझं लगीन ठरवलंय.
माझ्याशी?
नाही रे.
मग?
दुसऱ्याशी.
दुसऱ्याशी? म्हणजे एवढ्या लवकर लग्न ठरवलं?
आता मी शानी झाले.
म्हणजे आधी एडी होती?
तसं नाही रे.
मग?
आता माझं लग्नाचं वय.
या शामराव, काय म्हणताय?
काय चाललंय?
जोरात. सकाळपासून नुसती गिरायकांची लाईन लागली आहे.
बरं, हा गुळ कसा काय?
पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये. आणि ही निरमा पावडर?
दहा रुपये.
दहा रुपये.
हा. काय?
बर, तुझ्याकडे शंभर रुपये सुटे आहेत का?
अहो आणीन कुठूनही, बोला काय.
खरं?
येस. काय आहे, या गावात माझं चीज होत नाही ग. मोठ्या शहरात माझ्या गुणांचं चीज होईल. अगं या गावात चोऱ्या नाहीत, माऱ्या नाहीत, दरोडेखोर नाहीत. हे मी हे गाव सोडून सरळ सांगली कोल्हापूरला जाणार.
अय्या, कोल्हापूरला?
दहा रुपये नाही तर वीस रुपयाची लाल नोट दाखवली तरच बाई नाचती.
हम्म, तुम्हाला बरीच माहिती दिसते.
हे मग अ, म- मला म्हणजे माझा मित्र आहे ना बशीर, तो जातोय तमाशाला, त्यानं सांगितलं मला. लय छंदी फंदी माणूस, मला काय कळतंय त्यातलं. या तुम्ही. पण तो लाल रंग, अरे बापरे, नुसती आठवण झाली तरी अवसान गळत ग माझं, अंग थरथरत. असं वाटतं समोर एखादी लाल रंगाची वस्तू आली तर माझं काय होईल आणि काय नाही. ये लाल रंग कब मुझे छोड़ेगा.
तू यहाँ क्या कर रहा है?
ते प- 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 ते प- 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 पु- पी- प- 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 पपाजी.
ठीक से बोल, क्या चाहिए?
प्रे, प्रेम ने सिगरेट मंगाई थी, अब अब- अब- कि, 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 किताब मंगाई थी.
कौन सी?
मिस्टर गंगाराम, आयुष्यात मी कोणाला मस्का लावला नाही. आता मी शेवटची शिटी वाजवतो. तू जर बाहेर आला नाहीस तर मी तुला उचलून फेकून देईन. माझं डोकं गरम आहे, आई शपथ सांगतो तुला. हा हम्म. अ,
अय्या, हे काय?
बापरे, सहा तासांनी मी मरणार की काय?
छे हो, सहा तासात तुम्हाला मूल होणार आहे.
अ? हा, तरी सकाळपासून माझ्या पोटात दुखत होत.
हो.
काय अहो तुम्हाला कसं कळलं? अहो भलतच काय हे
पाहिजे ते मग आणून देल हा तुझा नोकर.
नोकर म्हणजे तुझ्या दिव्यातला राक्षस? म्हणजे हा दिवा जादूचा आहे? वा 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 वा, मला वाटलं होतं हा दिवा मला कधीतरी मिळणार. म्हणजे तू माझा नोकर आणि मी तुझा बॉस. शंतनू, शांतनू गाढ झोपला असणार. शंतनू, दार वाजव, दरवाजा वाजवतो, थांबा. शंतनू, तुम्ही हळू वाजवा, हळू, तू उठेल. एक सांग, तुला एवढं सगळं इंग्लिश येतंय, येतं का नाही? मग नाऱ्याला इंग्लिश मध्ये काय म्हणते?
नाऱ्याला डॉंकी.
कसं अगदी गोड वाटतंय बघ, डांकी. <laughs> नाहीतर मराठी मध्ये नाऱ्या. ऐकल तर शबन काय म्हणून ऐकायचं? तेव्हा बघावं तो माझ्या मागं लागलेला असतोय. अंगठा दे, अंगठा दे, अंगठा दे. आता अंगठा द्यायला मी काय एकलव्य आहे का? नाही, मी दिसतो एकलव्यासारखा, पण ह्यो दिसतो का द्रोणाचार्य, एक तानाचार्य.
आणि आमच्या हातून जास्तीत जास्त सत्कार्य घड.
चला, सगळ्यांनी बोट पुढे करा. बोट कापून आपण प्रतिज्ञा करू.
गाढवासारखं बडबडू नकोस.
हर हर महादेव.
हे, हे मारुतीचं देऊळ नाही नारळ फोडायला. शंकराच्या देवळात नारळ ठेवतात, म्हणून तुला कुठे नेत नाही.
लक्ष आता.
मैं शादी करूंगी तो इसी के साथ ही करूंगी. माझी आई म्हण ना.
तुम्ही हो कुठे म्हणला?
त्याच्या आईला ते होऊच्या नाही, माझ्या पहिल्या पहिल्या प्रेमाच्या या नरसाळ्यानं तीन तेरा आणि नऊ बारा वाजवून टाकले. आता मी काय करू? धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशी अवस्था झाली आहे माझी.
सर, आपली order.
Wish two large poison with soda.
Okay.
लागेल पब्लिक हे या लक्षाला मानायला तवा लागेल.